पुणे जिल्ह्यातील गुन्हेगारीच्या घटना झपाट्याने वाढल्या आहेत. पिंपरी चिंचवडमध्ये मित्रांनी एका व्यावसायिकावर गोळीबार केला आहे. यात सदतीस वर्षीय नितीन शंकर गिलबिले यांचा मृत्यू झाला आहे. यापुढे काय झाले हे पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला आणि अशाच व्हिडिओंसाठी बेल आयकॉनला क्लिक करा. पुणे जिल्ह्यातील गुन्हेगारीच्या घटना झपाट्याने वाढल्या आहेत. काही दिवसांपूर्वी कोंढव्यात गणेश काळे नावाच्या व्यक्तीची हत्या करण्यात आली होती. आता पिंपरी चिंचवडमध्ये मित्रांनी एका व्यावसायिकावर गोळीबार केला आहे. यात सदतीस वर्षीय नितीन शंकर गिलबिले यांचा मृत्यू झाला आहे. पिंपरी चिंचवडमधील छोली अलंकापुरम चौकाजवळ ही घटना घडली आहे. या घटनेबाबत सविस्तर माहिती जाणून घेऊयात. नितीन शंकर गिलबिले यांच्यावर मित्रांकडून गोळीबार. समोर आलेल्या माहितीनुसार अलंकापुरम नव्वद फुटी रोडवर श्री साई रोड कॅरियर या ठिकाणी साडेपाच ते सहा वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. या ठिकाणी काळ्या रंगाच्या फॉर्च्युनर गाडीत बसलेले असताना नितीन शंकर गिलबिले यांच्यावर त्यांचेच मित्र अमित जीवन पठारे आणि विक्रांत ठाकूर यांनी गोळीबार केला. या गोळीबारात नितीन गंभीर जखमी झाले. त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र त्यांचा आता मृत्यू झाला आहे. हत्येमागे धक्कादायक कारण. मयत नितीन गिलबिले आणि अमित पठारे, विक्रांत ठाकूर हे तिघेही एकमेकांचे मित्र असल्याची माहिती समोर आली आहे. हे तिघे जमिनीच्या प्लॉटिंगचा व्यवसाय करत होते. याच व्यवसायामधील व्यवहाराच्या वादातून हा गोळीबार केला असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. या गोळीबारानंतर अमित पठारे हे विक्रांत ठाकूर फरार झाल्याची माहिती समोर आली आहे. या दोघांचा शोध घेतला जात असून पोलिसांनी या घटनेबाबत अधिक तपास सुरू केला आहे. याआधी एक नोव्हेंबरालाही पुण्यातील कोंढवा परिसरात गोळीबार करण्यात आला होता. या घटनेत गणेश काळे नावाच्या व्यक्तीची हत्या करण्यात आली होती. गणेश काळेवर आंदेकर टोळीतील चार जणांनी सहा ते सात गोळ्या झाडल्या होत्या. गोळीबारानंतर त्याच्यावर कोयत्याने सपासप वार देखील करण्यात आले होते. कोंढवा परिसरातील खडी मशीन चौकात ही घटना घडली होती. गणेश काळे हा समीर काळे याचा भाऊ आहे. समीर हा सोमा गायकवाड टोळीतील सदस्य आहे. यात समीर काळेने वनराज आंदेकरच्या खूनात वापरलेली पिस्तुले मध्य प्रदेशातून आणली होती. समीर हा सध्या कारागृहात आहे. या घटनेनंतर आता पुन्हा एकदा पुण्यात गोळीबार करून हत्या करण्यात आली आहे.
आता पोलीस याबाबत अधिकचा तपास करत आहेत. अशाच व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.